नमस्कार, मी TILAK BHOS आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर मागच्या एक तीन चार दिवसांपूर्वी एका मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये मला फेसबुक लाईव्ह करायचं होतं, परंतु आपण जी वेळ दिली होती त्या वेळेला ते फेसबुक लाईव्ह करता आलं नाही, कारण आम्ही ज्या गावामध्ये होतो तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं फेसबुक लाईव्ह करता आलं नाही. त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. बांधवांनो, श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी बांधव अनेक वेगवेगळ्या मल्टीस्टेट बँका, पतसंस्था, काही शेअर मार्केटमधल्या कंपन्या, त्यानंतर असे जे काही वेगवेगळे इन्व्हेस्टमेंटचे जे मार्ग आहेत त्यामध्ये आपापल्या कुवतीनुसार आपापल्या कष्टाचे पैसे गुंतवत असतात. परंतु यापैकी काही मल्टीस्टेट, काही पतसंस्था किंवा काही बँका यांच्यामध्ये जर काही आर्थिक गैरव्यवहार झाले तर ज्या शेतकऱ्यांनी पैसे गुंतवलेले आहेत त्यांचं प्रचंड मोठं नुकसान त्यामध्ये होत असतं. एक तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तुम्हाला आठवत असेल, आपण एक सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकली होती की ध्येय मल्टीस्टेट या मल्टीस्टेटमध्ये आर्थिक घोटाळा झालेला असून या मल्टीस्टेटमध्ये ज्यांची कोणाची इन्व्हेस्टमेंट आहे, ज्यांनी पैसे गुंतवलेले आहेत त्यांचं नुकसान होणार आहे. आणि अगदी आपण जे सांगितलं होतं ते जसंच्या तसं घडलं, कारण मला बेलवंडीमधील काही जागरूक नागरिकांनी त्याबद्दल माहिती दिली होती. त्याचबरोबर घोगरगाव या ठिकाणी आमचे बंधू आहेत सागर भोस, हे त्या ध्येय मल्टीस्टेटमध्ये काम करत होते आणि ते लोकल ब्रँचचे मॅनेजर होते. त्यांना देखील या गोष्टीची कल्पना आली होती, म्हणून त्यांनी देखील मला ही गोष्ट सांगितली होती. त्यानंतर ध्येय मल्टीस्टेटमध्ये घोटाळा झाला. ध्येय मल्टीस्टेटचे जे मालक होते, ज्यांचं नाव आहे विशाल लक्ष्मणराव भाना नगरे, यांच्या नगर जिल्ह्यामध्ये जवळपास चौदा शाखा होत्या आणि चौदा शाखेच्या माध्यमातून ठेवीदारांनी यांच्याकडे ठेवी ठेवलेल्या होत्या. काहींनी फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे टाकले होते किंवा काहींचे डेली पिग्मीचे जसे खाते असतात तशा पद्धतीचे खाते होते, आर डी होत्या. तर श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी, घोगरगाव आणि लोणी व्यंकनाथ या परिसरातले काही शेतकऱ्यांचे पैसे या ध्येय मल्टीस्टेटमध्ये होते. जवळपास घोगरगाव शाखेचा आपण विचार केला तर घोगरगाव शाखेमधून जवळपास तेहतीस ठेवीदारांचे सत्तावन्न लाख रुपये एवढी रक्कम या ध्येय मल्टीस्टेटमध्ये होती. त्याचबरोबर बेलवंडी शाखेमध्ये जवळपास ते पन्नास ते पंचावन्न लाख रुपये एवढी मोठी रक्कम या ध्येय मल्टीस्टेटमध्ये होती. काही लोणी व्यंकनाथच्या शेतकऱ्यांचे पैसे होते. मात्र आता त्या मल्टीस्टेटचा मालक फरार झालेला आहे. त्याने ही सगळी रक्कम घेऊन आर्थिक फ्रॉड करून तो फरार झाला. त्यानंतर या सगळ्या ठेवीदारांनी एकत्रित येत नगर एस पी ऑफिसला तक्रार दिली आणि त्यानंतर तोफखाना पोलीस स्टेशनला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे गुन्हा दाखल झाला. जवळपास चौदा शाखेच्या माध्यमातून विशाल लक्ष्मण भानानगरे यांनी अकरा कोटी रुपये एवढी मोठी रक्कम या ध्येय मल्टीस्टेटमध्ये जमा केलेली होती आणि एवढीची एवढी सगळीच्या सगळी रक्कम त्यांनी पुन्हा ठेवीदारांना दिलेली नाही. त्या रकमेचं त्यांनी काय केलं हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईल. सध्या फॉरेन्सिक ऑडिट हे जे एक ऑडिट आहे त्याच्यामध्ये तंत्रशुद्ध पद्धतीने गेलेल्या रकमा असलेले ठेवी यांचा शोध घेतला जातो. पैशाची कुठं विल्हेवाट लावली आणि नेमका आर्थिक फ्रॉड कसा झाला आहे हे टेक्निकली या फॉरेन्सिक ऑडिटमध्ये शोधलं जातं. ते ऑडिट सध्या या बँकेचं सुरू आहे. मात्र अशा पद्धतीने चुकीचा गैरकारभार करणाऱ्या मल्टीस्टेट बंद पडतायत, काही मालक फरार होत आहेत, पळून जात आहेत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचे ठेवीदारांचे पैसे गुंतत आहेत. ही बाब खरं तर श्रीगोंदा तालुक्याला माहिती व्हायला हवी, त्यामुळं आपण ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे की याच ज्या बेलवंडीमधले पन्नास पंचावन्न लाख रुपये ध्येय मल्टीस्टेटमध्ये अडकले त्याच बेलवंडीमधल्या शेतकऱ्यांचे पैसे पुन्हा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये अडकलेले आहेत आणि ही रक्कम जवळपास या ध्येय मल्टीस्टेटपेक्षा चार पाच पट पटीने जास्त आहे. कारण मागच्या आठवड्यामध्ये मला काही शेतकऱ्यांचे बेलवंडीवरून फोन आले आणि अशा पद्धतीने आम्ही जी काही रक्कम या भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये ठेवलेली होती ती रक्कम आम्हाला आता द्यायला तयार, ती संस्था पैसे द्यायला तयार नाही. कारण या संस्थेमध्ये ध्येय मल्टीस्टेटचे जे मालक होते विशाल लक्ष्मण भानानगरे चेअरमन होते. खरं तर चेअरमन याला मालक म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. अगदी तशाच पद्धतीने भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या सोसायटीचे जे मालक आहेत त्यांचं नाव आहे भरत भारत बबन पुंड. हे यांची मुख्य शाखा जी होती ती अहमदनगर शहरामधल्या अहिल्यानगर शहरामधल्या पाईपलाईन रोडला होती आणि या पाईपलाईन रोडच्या शाखेमध्ये जवळपास चोपन्न करोड रुपये एवढ्या ठेवी त्यांच्याकडं या शाखेच्या माध्यमातून गुंतलेल्या आहेत. मागच्या आठ दिवसांपूर्वी आमचे मित्र प्रकाश पोटे साहेब यांच्याकडं काही ठेवीदार नगर शहरातले गेले आणि प्रकाश पोटे साहेबांनी आवाज उठवला, नगर एस पी ऑफिसला जाऊन त्यांनी भेट दिली, तक्रारी दिल्या आणि त्या माध्यमातून आता भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटच्या विरुद्ध भारत बबन पुंड आणि त्यांचे संचालक एकूण दहा यांच्या विरुद्ध कारवाई सुरू झालेली आहे. परंतु या व्हिडिओच्या निमित्ताने मला आपल्याला एकच विनंती करायची आहे की आपण कोणत्याही ठेवी आपल्या स्वतःच्या ठेवी एखाद्या मल्टीस्टेटमध्ये बँकेमध्ये गुंतवत असताना आपण त्याची शहानिशा केली पाहिजे, खात्री केली पाहिजे. फक्त लोकलचा मॅनेजर आहे, गावातला कोणीतरी मॅनेजर आहे आणि म्हणून आपण त्या संस्थांमध्ये पैसे त्याच्या विश्वासावरती गुंतवले नाही पाहिजेत. कारण गावातला जरी मॅनेजर असला, म्हणजे आता दोन उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये. ही जी भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट आहे या मल्टीस्टेटमध्ये या शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत या तुम्हाला मी दाखवतो नावानिशी त्यांच्या रकमेसहित. आता हे सगळे तक्रार अर्ज आपल्याकडे आहेत. तर या बेलवंडी स्टेशन तालुका श्रीगोंदा इथं भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटची एक शाखा होती आणि या शाखेला मॅनेजर होते अक्षय पांडुरंग शेलार. आता हे जे शेलार आहेत ते बेलवंडीमधले स्थानिक आहेत आणि स्थानिक असल्यामुळं त्यांच्या रिलेशनमध्ये, त्यांच्या नातेगोत्या, त्यांच्या मित्रमंडळीमध्ये, बावखीमध्ये अथवा एकंदरीतच संपूर्ण बेलवंडी गावाला त्यांचा परिचय होता आणि त्यामुळं आपलाच माणूस तिथे मॅनेजर आहे, त्यामुळे इथं काही होणार नाही असा विश्वास स्थानिक लोकांना वाटला आणि त्यांनी विश्वासास ही सगळी संस्था पात्र राहील असा अशा पद्धतीचं त्यांचं मत तयार झाल्यामुळे त्यांनी स्थानिक माणसाकडे पाहून इन्व्हेस्टमेंट केली. खरं तर इन्व्हेस्टमेंट करत असताना नॅशनलाइज बँका ज्या पद्धतीने आपल्या ठेवींवरती व्याज देतात, नऊ टक्के आठ टक्के अशा पद्धतीचं ते व्याज असतं. पतसंस्थेचा रेट वेगळा आहे, नॅशनलाइज बँकेचा वेगळा आहे, परंतु मल्टीस्टेटवाले जे आहेत ते मल्टीस्टेटवाले तुम्हाला लिहून देतात आम्ही व्याज दर साडे चौदा टक्के देऊ, चौदा पॉईंट चाळीस टक्के. हे एक तुम्हाला उदाहरण म्हणून मी दाखवतो, तुम्हाला या याच्यात दिसेल. चौदा पॉईंट चाळीस टक्के व्याजदर हा तुमच्या ठेवीवरती देऊ. खरं तर हे साडे चौदा टक्के रक्कम ही जास्त आहे. व्याजाचा परतावा लिहून दिला बँकेने की आम्ही साडे चौदा टक्के देऊ. खरं तर हे एक प्रमुख कारण आहे ठेवीदारांना आकर्षित करण्याचं. म्हणजे ठेवीदारांनी आमच्याच मल्टीस्टेटमध्ये पैसे का ठेवावेत, तर आम्ही इतर बँकांच्या तुलनेपेक्षा, नॅशनलाइज बँकांपेक्षा, पतसंस्थांपेक्षा आम्ही जास्त व्याज देतोय अशा पद्धतीचा आमिष लेखी स्वरूपामध्ये या भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटने तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना, ठेवीदारांना दाखवलं आणि त्यांनी लिहून दिलंय की साडे चौदा टक्के, चौदा पॉईंट चाळीस टक्के एवढं आम्ही तुमच्या रकमेवरती व्याज देऊ. हा त्याचा लेखी पुरावा आहे. आणि जवळपास माझ्याकडे आलेले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे मी तुम्हाला नावं सांगतो, त्यांची खात्याची आपल्याकडे सगळी माहिती आहे. आणि या श्रीगोंदा बेलवंडी पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनला या दिलेल्या तक्रारी आहेत. आता या सगळ्या तक्रारी एकत्रितपणे जमा करून अहमदनगरचे पोलीस अधीक्षक एस पी ऑफिसला या सगळ्या तक्रारी जातील. त्यानंतर या तक्रारी तिथून पुन्हा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग केल्या जातील आणि वर्ग केल्याच्या नंतर गुन्हा दाखल करण्याची जी काही प्रक्रिया असते ती प्रक्रिया याच्यामध्ये आता सुरू होईल. तोफखाना पोलीस स्टेशनला सध्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेची एक विशेष शाखा आहे आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचे मोठ्या रकमांचे जे करोडो रुपयाच्या रकमांमधले जे फ्रॉड आहेत या फ्रॉडच्या केसेस गुन्हे हे तोफखाना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून चालतात. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन आहेत भारत बबन कुंड आणि त्यांचे इतर दहा संचालक आहेत. त्यांनी आतापर्यंत एकूण चोपन्न कोटी रुपये एवढ्या ठेवी फ्रॉड नगर शहरामध्ये आणि परिसरामध्ये केलेला आहे. त्यांच्या जवळपास अठरा शाखा नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत अशी आपल्यापर्यंत आलेली माहिती आहे. आणि अठरा शाखेच्या माध्यमातून अजून अनेक ठेवीदार तक्रारी देण्यासाठी पुढे येत आहेत. म्हणजे ही जी काही रक्कम मी तुम्हाला सांगतोय एवढी रक्कम ही फायनल नाही आहे, अजून त्या रकमा वाढतील. जसे जसे शेतकरी पुढे येतील, ठेवीदार पुढे येतील, धाडस करतील आणि आपले गुंतलेल्या रकमेच्या बाबतीत स्पष्ट बोलतील आणि कागदावर येतील आणि कागदावर लिखित स्वरूपाची तक्रार पोलीस स्टेशनपर्यंत करतील, तोपर्यंत हा फ्रॉड किती करोड रुपयांचा आहे हे अजूनपर्यंत स्पष्ट होणार नाही. उदाहरणादाखल मी तुम्हाला काही शेतकऱ्यांची नावं आणि त्यांच्या रकमा या ठिकाणी सांगतो. घोटवीचे शेतकरी आहेत बारगोजे नावाचे, त्यांची या ठिकाणी रक्कम जवळपास माझ्याकडे दिलेल्या तक्रारीनुसार ही रक्कम अडीच लाख रुपये, एक लाख रुपये आणि दीड लाख रुपये अशी ही रक्कम आहे. आणि सहा पाच दोन हजार तेवीस, सात दहा दोन हजार तेवीस आणि दोन पाच दोन हजार चोवीसला अशी त्यांनी रक्कम या ठिकाणी या पतसंस्थेमध्ये साडे चौदा टक्के व्याजदर मिळेल या अपेक्षेने त्यांनी ठेवली होती, त्यांची ही तक्रार आहे. त्यानंतर राजाराम किसन शेलार नावाचे शेतकरी आहेत, त्यासुद्धा शेतकऱ्यांनी पाच सातला पाच सात दोन हजार चोवीसला एक लाख रुपये, पाच सात दोन हजार चोवीसला परत एक लाख सात हजार, त्यानंतर सत्तावीस पाचला सत्तावीस सातला एक लाख दोन हजार, वीस पाचला एक लाख सात हजार आणि चार बाराला एक लाख रुपये असे जवळपास मिळून पाच लाख चौदा हजार चारशे सहा रुपये एवढी रक्कम या पतसंस्थेमध्ये ठेवलेली आहे. त्या पतसंस्थेने ठेवीच्या दिलेल्या पावत्या अशा पद्धतीच्या आहेत. म्हणजे पावत्या द्यायच्या, लोकांना विश्वासात घ्यायचं, त्यांना जास्त रकमेचं आमिष दाखवायचं आणि नंतर त्या ठेवी घेऊन गायब व्हायचं, अशा पद्धतीचा एक धंदा अहमदनगर जिल्ह्यातल्या मल्टीस्टेटमध्ये सुरू आहे. इथापे सागर सीताराम नावाचे हे शेतकरी आहेत, त्यांची देखील मोठी रक्कम याच्यामध्ये आहे, जवळपास एक लाख पन्नास हजार, एक लाख दहा हजार, दहा हजार, एक लाख, एक लाख, एक लाख अशा यांच्या बऱ्याच रकमा आहेत. दहा लाखापेक्षाही जास्त रक्कम या शेतकऱ्याची आहे. जवळपास शेलार जया ताई वैभव यांची रक्कम आहे पंचेचाळीस हजार रुपये. गायकवाड अमृता महेश म्हणून आहेत, त्यांची रक्कम आहे दोन लाख दहा हजार रुपये. काळे सन्मुख कांता यांची रक्कम आहे जवळपास पाच लाख रुपये आणि नऊ लाख रुपये, जवळपास चौदा लाख रुपये रक्कम यांची आहे. आणि त्यांना देखील अशा पद्धतीच्या पावत्या या भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थेने दिलेल्या आहेत. त्या पावत्या तुम्ही बघू शकताय, जे ओरिजिनल पावत्या आहेत तशा दिलेल्या संस्थेच्या कडून आलेल्या त्याचं झेरॉक्स आपल्याकडे उपलब्ध आहे. काळे उषा सन्मुख यांची रक्कम आहे. त्यानंतर शेळके बाबासाहेब विठोबा आहेत, त्यांची देखील जवळपास चार लाख रुपये एवढी रक्कम आहे. त्यानंतर काळे शांताराम शंकरराव यांची जवळपास अकरा लाखाच्या आसपास जवळपास अकरा लाख रुपये एवढी रक्कम त्यांची या संस्थेमध्ये आहे. त्याच्या ह्या पावत्या आहेत. त्यानंतर काळाने अमृत काळाने अरुण हरी काळाने अरुण यांच्या जवळपास तीन लाख बेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये एवढी रक्कम या संस्थेकडे आहे. त्याचबरोबर लाड आणि संदीप बाबूराव आहेत, त्यांची देखील नऊ लाख ऐंशी हजार रुपये एवढी रक्कम आहे. गायकवाड सुरेखा बबन या भगिनीची जवळपास पाच लाख आणि दीड लाख अशी मिळून जवळपास साडेसहा लाख रुपये रक्कम आहे. त्यानंतर सय्यद मुबारक बाबूलाल यांची तीन वेळा त्यांनी या बँकेत इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तीन लाख, दोन लाख आणि पन्नास हजार असे मिळून जवळपास पाच लाख पन्नास हजार रुपये ही सय्यद साहेबांची रक्कम आहे. सय्यद आमिर मुबारक यांचे देखील जवळपास तीन लाख आणि दोन लाख असे दोन वेळा त्यांनी रक्कम इथं टाकलेली आहे. तेवीस सहा आणि बावीस बारा या दोन तारखेला जवळपास पाच लाख रुपये अशी रक्कम आहे. तर आत्तापर्यंत या शेतकऱ्यांनी धाडस केलं, पुढं आले, आपल्या रकमा, आपल्या पावत्या आणि आपली तक्रार ही त्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत आतापर्यंत बेलवंडी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून मला नम्र विनंती करायची आहे श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, ज्यांना ज्यांना ज्यांच्या ज्यांच्या रकमा, त्यांच्या नातेवाईकांच्या रकमा या भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये असतील. त्यानंतर आणखी एक शेतकरी राहिले शिवराम लहानू डाके यांची जवळपास तीन लाख रुपये रक्कम आहे. एवढ्या शेतकऱ्यांनी जवळपास आपल्या तक्रारी बेलवंडी पोलीस स्टेशनकडे दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारी आता एस पी ऑफिसकडे वर्ग होतील. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक गुन्हे अन्वेषणला तो गुन्हा दाखल होईल आणि नंतर गुन्ह्याचा तपास होईल, नंतर त्याचं फॉरेन्सिक ऑडिट, नंतर आरोपींना अटक होईल आणि मग त्याच्यानंतर पुढची सगळी प्रक्रिया सुरू होईल. या प्रक्रियेमध्ये काही दिवसांचा वेळ जाईल. तत्पूर्वी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या मल्टीस्टेटमध्ये श्रीगोंदा तालुक्यातील, नगर जिल्ह्यातील अथवा इतर कुठं त्यांच्या संस्था असतील तिथल्या तिथल्या शेतकऱ्यांच्या ठेवीदारांच्या ज्या काही रकमा गुंतलेल्या आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या तक्रारी ह्या पोलिसांच्या माध्यमातून त्या त्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तात्काळमध्ये द्याव्यात, अन्यथा नगरच्या एस पी ऑफिसला येऊन आपण तिथं तक्रार द्यावी, जेणेकरून सगळ्या तक्रारींचं संकलन एकत्रित होऊन एस पी ऑफिसच्या माध्यमातून तो गुन्हा दाखल होईल. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ठेवीदारांना तात्काळ परत पैसे मिळतात असं काही होत नाही. त्याला प्रचंड मोठी कायदेशीर प्रक्रिया आहे आणि त्या कायदेशीर प्रक्रियेनंतर अनेक वर्ष, म्हणजे तुम्हाला माहिती असेल सध्या नगर अर्बन बँक नगर जिल्ह्यातली सर्वात मोठी सगळ्यात सुप्रसिद्ध असणारी नगर अर्बन बँक, या बँकेची सध्याची परिस्थिती काय आहे तुम्ही माहिती घ्या. या बँकेमध्ये देखील आर्थिक फ्रॉड झाला. पुण्यामधली रुपी सहकारी बँक आहे, त्या सहकारी बँक ती सहकारी बँक बंद पडली. अशा पद्धतीने मोठमोठ्या बँका बंद पडलेल्या आहेत, त्याची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. बी एच आर भाईचंद हिराचंद रायसोनी नावाची एक अशीच एक मल्टीस्टेट जिची श्रीगोंद्यामध्ये शाखा चालू झाली होती सुपेकरांच्या कॉम्प्लेक्सच्या पाठीमागं, तीही संस्था बंद पडली. तिच्या राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या संस्था ॲट अ टाईम बंद पडल्या. अशा पद्धतीने मोठमोठे आर्थिक फ्रॉड हे वित्तीय संस्थांमध्ये, आर्थिक संस्थांमध्ये होत आहेत. त्यामुळे ठेवीदारांच्या ज्या ज्या तक्रारी आहेत त्यांनी तात्काळ या तक्रारी सगळ्या आपल्या तक्रारी एस पी ऑफिसच्या माध्यमातून दाखल कराव्यात. एवढंच नाही तर ही संस्था सोडून आणखीन कोणाच्या कोणत्या संस्थेमध्ये त्यांनी पैसे ठेवलेले आहेत आणि पैसे मागण्यासाठी गेल्यावर त्यांना त्या बँकेमध्ये कारणं दिली जातात, त्यांना त्यांचे पैसे रक्कमा दिल्या जात नाहीत, त्यांना फक्त पुढचे दिवस सांगितले जातात. असं जर कोणत्या सहकारी बँकेच्या, मल्टीस्टेटच्या, पतसंस्थेच्या बाबतीत जर होत असेल तर माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण त्या देखील संस्थांच्या तक्रारी घेऊन याव्यात. आम्ही आपल्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून आपल्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. आपण थेट स्वतः जाऊन डायरेक्ट एस पी ऑफिसला जाऊन तक्रारी दाखल करू शकता, आमच्या माध्यमातूनच आलं पाहिजे असं काही नाही. परंतु आपल्याला जर त्यात काही मदत लागत असेल तर ती विनामोबदला मदत आम्ही आपल्याला करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही संस्था जी आहे त्या संस्थेमध्ये आपले आपल्या नातेवाईकांचे अथवा कुणाच्याही जवळच्या व्यक्तींचे जर पैसे अडकले असतील तर त्यांनी तात्काळ पोलिसांमध्ये तक्रार द्यावी अथवा अहमदनगर पोलीस अधीक्षक एस पी ऑफिसच्या माध्यमातून आपण तक्रार दाखल करा. पहिली जी संस्था आहे, ज्या संस्थेचं मी नाव तुम्हाला मी सांगितलं ते म्हणजे ध्येय मल्टीस्टेट. या संस्थेचे जे मालक आहेत विशाल लक्ष्मण भानानगरे, हे सध्या जेलमध्ये आहेत आणि त्यांचा जामीन औरंगाबाद हायकोर्टाने म्हणजेच उच्च न्यायालयाने आता फेटाळलेला आहे, त्यामुळे ते सध्या जेलमध्ये आहेत. एखाद्या मल्टीस्टेटच्या चेअरमनला जेलमध्ये टाकून ती रक्कम त्याच्याकडून वसूल करण्याची प्रक्रिया ही दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळं त्याच्यात आपले गुंतवलेले पैसे तात्काळ आपल्याला परत मिळतील असं होत नाही, त्यात खूप वेळ जातो. संपदा नावाची एक सहकारी पतसंस्था होती पारनेरची आणि ज्ञानदेव वाफरे नावाचे अतिशय बुद्धिवंत राजकीय पुढारी त्या संस्थेचे चेअरमन होते. त्यांच्या संस्थेमध्ये आर्थिक फ्रॉड झाला, त्या फ्रॉडमध्ये ते सध्या जेलमध्ये आहेत. जेलमध्ये आहेत एवढंच नाही तर ते सजेवर आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे संचालक मंडळसुद्धा सजेवरती आहे. त्यापैकी एक संचालकाचा मृत्यू जेलमध्ये झालेला आहे. त्यामुळं आपण या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घ्या आणि सर्व शेतकरी बांधवांना माझी पुन्हाची विनंती राहील की आपल्या नात्यातल्या मित्रांचे, आपले स्वतःचे कुणाचेही कोणत्याही बँकेमध्ये ठेवी असतील तर त्या बँकेची खात्री करून घ्या, त्या बँकेचे व्यवहार व्यवहारांची माहिती करून घ्या आणि आपण पैसे मागण्यासाठी गेले असता ते बँक तात्काळ आपल्याला पैसे देते का याची माहिती घ्या. आणि जर आपल्याला अशा पद्धतीने आपल्या ठेवी माघारी मिळत नसतील, आपल्याला पैशाचे व्यवहार करण्यासाठी अडचण येत असेल तर निश्चितपणानं पुढे या, आपण आपल्या लेखी तक्रारी सहकार विभागाला अथवा पोलिसांच्या माध्यमातून देऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्था या संस्थेमध्ये जर आपल्या कोणाच्या ठेवी अडकल्या असतील तर त्यांनी तात्काळ Shrigonda police station, Belundi police station अथवा अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर यांच्याकडे तक्रार दाखल करावी, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद.